नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर महत्त्वाच्या बातम्यांवर. दीपावली पाडव्यानिमित्त Kolhapur आत सुमारे 1000 कोटीची उलाढाल झाल्याचा अंदाज. देशातील एकूण उलाढाल 6.5 लाख कोटींवर. तर भावा बहिणीच्या पवित्र नात्याची वीण घट्ट करणारा भाऊबीजेचा सण मोठ्या उत्साहात साजरा. ऐन दिवाळीत राज्यात अनेक ठिकाणी पावसाची हजेरी. दिवाळी संपली तरी Kolhapur आत मुसळधार पाऊस. 29 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता. परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ब्राह्मण समाजातील तरुणांना यशस्वी उद्योजक बनवणार. प्रत्येक जिल्ह्यात परशुराम भवन उभारणार. महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांची माहिती. दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर निघालेल्या सौद्यात गुळाला प्रति क्विंटल 3700 ते 5050 रुपये दर. आणि आगामी निवडणुकांच्या तोंडावर लवकरच राजकीय सुतळी बॉम्ब फुटण्याचे खासदार dhananjay mahadik यांचे संकेत. तर आमदार राजेश क्षीरसागर यांनी साधला आमदार सतेज पाटील यांच्यावर निशाणा.